तर राम राम सर्व भावांना. सकाळचे 10:30 वाजले. इकडं बघा, महिंद्रा 575 आहे सरपंच. चारा नाही येईल ती. तो पहा, अजून एक सेम ट्रॅक्टर आहे आणि तिथं एक बऱ्यापैकी चांगला चढा आहे. हाच सेम ट्रॅक्टर होता मेन चॅनलवर 2 वर्ष आधी याचा व्हिडिओ टाकेली. हे बघा, या वावरात मका होती जे पडेल दिसतंय आणि चढायला चांगलाच फसला होता तो आणि स्वराज 843 XM न वाढला होता. हवा लई जोरात आहे आणि बघू आज काय होतंय. मग वावर चांगले चोरले, डेली थोडा थोडा पाऊस येतोय. चाकारी पाडून घेऊ राहिले ते, म्हणजे नंतर त्रास नाही येणार. आणि इकडं आपला जेण्या बाई आणि मनीचा चारा पाणी चाललाय. 4 टायर ट्रॉली ती, त्याचा 4 टायर ट्रॉलीचा असा फायदा राहतो, ट्रॉली लवकर बसत नाही एका जागी. मित्रांनो, 11:45 वाजले. हे बघा, ट्रॅक्टर भरतच आलाय तो. जाऊ आपण थोड्या वेळाने भरल्यावर तिकडं. नाही इथं पिकअप फसली, सराकली गाडी,
अरे वाकडं उभी केली काय वर वर लागले काय मग?
सराकली. डिझेल आहे का त्याच्यात?
आमचं म्हणणं आहे त्याच्यामुळे. चाल बरोबर चाल.
निघाला बा महिंद्रा.
देवास बरोबर आहे, झोप होईल नसल तू थोडीशी काच खाली कर, मग तुला सांगता येईल. हा थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब, बंद कर तू, 2च मिनिटं बंद कर, काय काय नको. हे ट्रॅक्टर मोकळा झालाय, थोडं टोचल तू हल्लात नाही वरून. हा आहे त्यांच्याकडं. हो शेठ, याला थोडं टोचल माग वर.
आले आले, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. नाही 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 नाही.
ऐकू नाही राहिला काय म्हणून. अरे करा, सर्कल जाईल ती थोडस आता.
पैसे दे आला का ट्रॅक्टर बाहेर काढून.
पिकअप वाल्यांनी पिकअप काढली बा. पिकअप वाला निघाला भाऊ.
निघाला तो.
निघाला.
त्यांनी आयडिया केली.
ये डायरेक्ट 500 मागायला लागले, गेलं निघून ते काढून.
ए, घे पुढे काढून घे दोन अजून.
तर मित्रांनो, आपण रेडी होऊन निघालोय कॉलेजला. कॉलेजला म्हणजे कॉलेज पाहायला. आपल्याला ऍडमिशन घ्यायचंय. आता फक्त एन्क्वायरी करायला चाललोय आपण. 12लाच जायचं होतं पण 12:30 वाजले. व्हिडिओ काढाय मग थोडं लेट झालं. दुसरा 575 पण फसला होता. तिकडं पिकअप ट्रॅक्टर या ट्रॅक्टरवाल्यांनी सांगितलं भाऊ 500 रुपये घेईल महिंद्रावाल्यांनी. या पिकअप वाल्यांनी टायरच्या खाली पोते टाकू टाकू घेतलं ना काढून. चला जाऊ कॉलेजला. मित्रांनो, यांना पण धरलंय, यांना पण घेऊन जाऊ आपण. हे पण आहे आपल्या बरोबर. चला जाऊ. तर मित्रांनो, चाललोय कॉलेजला. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपलं कॉलेज काय लय लांब नाही. किती किलोमीटर असेल गौरव? 5-6 नाही, 4-5 किलोमीटर असेल वन साइड. तेवढं पण लय झालं. त्याच्यामुळे आपल्याला जवळच्या जवळ घ्यायचंय, डोक्याला हेडेक नाही. लगा ना आवाज आहे. Sound check.
आवाज कसा होता?
कसा होता?
कसा होता आवाज?
कसा होता?
हा, कसा होता?
80-90 काय किलोमीटर? <laughs> तर मित्रांनो, आपलं काम झालंय, आता चाललोय घरी. मित्रांनो, आपण गाडी एक्सचेंज करतोय, याची शाईन चालून पाहू आपण. हे बघा, शाईन 125 आहे. तर मित्रांनो, 2 वाजले आणि आपण घरी आलोय. तारक मेहता पाहू राहिलो. आपला मामा पण येणार आहे थोड्या वेळाने मका न्यायला त्याचा ट्रॅक्टर घेऊन. तर मित्रांनो, 3:15 वाजले आणि आपण काका त्यांना नाश्ता घेऊन चाललो. पप्पांनी आणून दिले माझ्याकडे, पप्पा म्हणे जाय घेऊन, घेऊन चाललोय. रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू आहे, कॅमेऱ्यात दिसत नसल, एकदम बारीक चालू आहे. जरा हात धुवायला भारी पाणी आहे का हो? हा, इथे तर चांगलीच मोठी चाकरी. तर मित्रांनो, झालाय नाश्ता पाणी, आपण चाललोय आता त्या मकाकडं. आणि आपला मामा पण आज काही येणार नाही, तुम्हाला उद्या नाही तर परवा येतो. तर हे पहा मित्रांनो, आपली विहीर जवळून दाखवतो. हे पहा. आणि पण आलोय कंस जांभळायला आणि अरे हाय हाय. तर मित्रांनो, आलोय घरी आणि सहज व्हिडिओ एडिट करीत होतो आणि त्याच्यात तो नाही का सरपंच फसला होता, पुढचा जो टोचन करीत होता आणि पुढं तो स्लिप मारायला लागला होता. डिफरेन्शियल लॉक आहे त्या ट्रॅक्टरमध्ये. एवढ्या दिवसांपासून ट्रॅक्टर चालू आहे, त्यांना माहीत नाही का आपल्या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉक आहे बुवा, आपण ते दाबावा, दोन्ही चाकं फिरायला लागतील. आपला ट्रॅक्टर जेव्हा फसतो तेव्हा डिफरेन्शियल लॉक वापरलं पाहिजे. मला माझ्या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉक नाही याचं वाईट वाटत. 724 XM 4x4मध्ये आहे आणि याच्यात नाही, 4x2मध्ये नाही, जे की पाहिजे होतं. प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये पाहिजे डिफरेन्शियल लॉक, जे ज्यांच्या काय आहे ते वापरते नाही. पण मित्रांनो, सकाळी जी पिकअप फसेल होती ना, ड्रायव्हरला मानला आपण खरंच काही असं. तो ट्रॅक्टरवाला 500 रुपये मागत होता, ट्रॅक्टरांचा मालक मागत होता 500 रुपये दे म्हणा, तुला पिकअप बाहेर काढून देतो. एवढ्या एवढ्याचे 500 रुपये मागितल्यावर तो बिचारा काय करेल. त्यांनी गाडीतले पोते काढले, टायर खाली घातली आणि पाठीमागचे म्हणजे स्लिप न मारू असं करत करत प्रयत्न करीत त्यांनी एकट्याने गाडी बाहेर काढली शेवटी. विचार करा, सगळं होतं, फक्त डोकं पाहिजे त्याला, डोकं. खरंच त्या ड्रायव्हरला मानला आपण. तर मित्रांनो, असंच काहीसा होता आजचा आपला दिवस. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.